तुला श्रावण महिन्यातली गोष्ट सांगू? कोणत्या कोणत्या गोष्ट कोणती गोष्ट सांगू? श्रावण महिन्यातली गोष्ट सांगू? सांगते हा. भगवान शिवशंकराच्या नावामध्ये आपले भय संपून जाते. महादेवाच्या नावाने मनाला खूप शांती भेटते. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय या नामस्मरणाने पूर्वजन्मीचे पाप ही नष्ट होतात. महादेव म्हणजे महाकाल. महादेवाच्या गळ्यात साप आहे तर कंठामध्ये विष आहे. महादेवाच्या चरणासमोर देव, दानव, मानव सगळेजण नतमस्तक आहेत. म्हणून आज आपण महादेवाच्या सोमवारची कहाणी ऐकणार आहोत. कोणाला ऐकायची महादेवाची कहाणी? कोणाला ऐकायची? येशूला महादेवाची गोष्ट ऐकायची ना? आता मी सांगणार आहे महादेवाची गोष्ट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ही गोष्ट खूप दिवसापूर्वीची आहे. शेकडो वर्षापूर्वीची ही घडलेली कथा आहे. एका प्राचीन नगरामध्ये एक व्यापारी राहत होता. तो खूप चांगला होता, धर्मनिष्ठ होता, धन संपत्ती होती, भरपूर होतं त्याच्याकडे, सगळं होते. पण त्याच्याकडे फक्त एक कमी होती, ती म्हणजे त्याला पुत्र नव्हता. म्हणून तो महादेवाला खूप मानत होता. त्याच्या जीवनात फक्त एक गोष्टीची कमतरता होती, म्हणून तो मनात दुखी असायचा. ती कमी म्हणजे त्याला पुत्र नव्हता. त्याने पुत्र प्राप्तीसाठी अनेक उपाय केले, त्याला काही पु काही पुत्रप्राप्ती झाली नाही. मग त्याच्या जीवलग मित्राने त्याला सांगितले, श्रावण महिना आहे, तू श्रावण सोमवार कर, महादेव तुझा तुझ्यावर प्रसन्न होतील आणि तुला पुत्रप्राप्तीचं वरदान देतील. तो व्यापारी आनंदित झाला. तो लगेच घरी गेला आणि आपल्या पत्नीला सांगितले. विशेष म्हणजे तो दिवस होता सोमवारचा. त्या व्यापाऱ्याने का आणि त्याच्या धर्मपत्नीने उपवास केला. त्या दोघांनी संकल्प केला. मनाभावाने ते दोघं महादेवाची भक्त करू लागले आणि नामस्मरण करू लागले. सोमवारचे व्रत करून देव महादेवाचे नामस्मरण करण्याचे केले करू लागले. प्रत्येक सोमवारी महादेवाच्या मंदिरात जायचे, बेलाचे पान अर्पण करायचे. दिवसभर महादेवाच्या नामात नामात लीन होऊन जात होते. या दोघांची भक्ती बघून महादेव प्रसन्न झाले. मग महादेव आणि पार्वती माता प्रसन्न झाले. माता पार्वती महादेवाला म्हणाली, प्रभू, हे दोघं पती पत्नी खूप मनातून तुमचीच भक्ती करत आहे, तुम्ही त्यांची आवश्यक इच्छा पूर्ण करा. तेव्हा महादेव म्हणाले, हे देवा, त्यांच्या भाग्यात जे लिहिले आहे तेच होणार. त्यांच्या कर्माचे फळ त्यांना भोगावेच लागणार. या व्यापाराच्या भाग्यात पुत्रप्राप्ती नाही. भगवान शिवचे बोलणे ऐकून माता पार्वती आग्रह करू लागली. तेव्हा माता पार्वती म्हणाली, देवा, हे विश्व तुम्ही निर्माण केले. तेव्हा महादेवाने त्या व्यापाऱ्याला वरदान दिले. तेव्हा महादेव माता पार्वतीला म्हणाले, मी वरदान दिले, पण त्याचा पुत्र फक्त बारा वर्षाचाच जिवंत राहू श राहणार, तिकडेच त्याला आयुष्य.
तो व्यापारी माता पार्वती आणि शिवचे हे बोलणे ऐकत होता. तरी त्या व्यापाऱ्याला दुःख झाले नाही. तो भगवान शिवचे नामस्मरण करतच होता. पुढे महादेव आणि माता पार्वती वरदान देऊन निघून गेले. नंतर काही दिवसाने सुंदर अशा बालकाचा जन्म झाला. व्यापार व्यापारी खूप खुश झाला. मग त्याने संपूर्ण नगलात नगरात जेवण दिले, ब्राह्मणाला दान केले. त्या व्यापाऱ्याचा मुलगा मोठा झाला. व्यापारी महादेवाची सेवा करत होता. सेवा त्याने काहीच कमी केली नाही. त्या व्यापाऱ्याच्या मुलाचे वय अकरा वर्ष झाले. त्या व्यापाऱ्याच्या मनात आले, आपल्या मुलाचे वय फक्त आता एकच वर्ष शिल्लक आहे. तो बारा वर्ष झाला की तो म्हणजे मरणार आहेत. मग तो विचार करू लागला, आता आपण आपल्या मुलाचे फक्त एक वर्ष शिल्लक राहिले. मग त्या व्यापाऱ्याने त्या मुलाच्या मामाला बोलून घेतले आणि मग आपल्या मेहुण्याला सांगितले, मुलाला घेऊन तू काशीला जा आणि तिथे उत्तम प्रकारचे ज्ञान दे. परंतु काशीला जाता जाता तू ब्रह्मा ब्राह्मणाला दान कर करत जा, यज्ञ करत जा, गोरगरिबांना दान करत जा. दान करण्यासाठी व्यापाऱ्याने मुलाच्या मामाला खूप धन दिले. मग मामा आणि भाषेने काशीला प्रस्थान केले. जाता जाता ते दोघे ब्राह्मणाला दान करत होते, यज्ञ करत होते. प्रत्येक गावामध्ये असे करता करता ते दोघे काशीला जाऊन पोहोचले. काशीजवळ एक राज्य होते. तिथे एका राजा राजा होता. धनवान होता, संपत्तीवान होता. राजाला एकच मुलगी होती, अतिशय सुंदर. त्या मुलीचा विवाह दोन दिवसावर होता. शेजारच्या गावामध्ये एकदम श्रीमंत घरात ती मुलगी दिली होती. परंतु घरात ती मुलगी दिली तो मुलगा काळा होता. त्या मुलाच्या वडिलांनी ते सांगितले नाही. मामा भाषे गावात फिरत असताना राजाच्या जावयाचा बाप या दोघांना भेटला. त्याला भय वाटले, आपण राजाला फसवले. जेव्हा राजाला समजेल तेव्हा राजा मला शासन करेल. तेव्हा त्याने आयडिया लाग रडवली. तो मामाच्या भाषाला खूप सुंदर होता. मामाला सांगितले, मी तुला खूप धन देतो. उद्याच्या दिवस तुझ्या भाषाला उभा कर, मग मी माझी सून मी घरी घेऊन जातो. मी तुला धन देतो. धनाच्या लालसीपोटी मामाने मामा हो म्हणाला. मग दुसऱ्या दिवशी सगळे वऱ्हाड आले. लग्नाच्या ठिकाणी चालू झाले. पण व्यापाऱ्याचा मुलगा खूप प्रामाणिक होता. त्याने सगळी घटना राजकुमारीला सांगितली. मग राजकुमारीने तिच्या पिताला सांगितली. राजाने आलेले वऱ्हाड जावई सगळ्यांना हाकलून काढले. लग्न काही झाले नाही. मग मामा आणि भासा काशीला पोहोचले. काशीला गेल्यानंतर तो दिवस बारा वर्षाचा शेवटचा दिवस होता. फार मोठा यज्ञ करायचा होता. सकाळचा सूर्य उगवला. मामा म्हणाले, बाळा चल, आपल्याला मोठा यज्ञ करायचा. तेव्हा भासा म्हणाला, मामा मला आज बरं वाटत नाही. तेव्हा मामा म्हणाले, झोप मग तू. थोड्या वेळाने मामाने भाषाला उठवले. तोपर्यंत भाषाचा मृत्यू झालेला होता. देवाने सांगितल्याप्रमाणे मृत्यू झाला. बाराच वर्षाचं त्याचे आयुष्य होते. मामा मोठ्या मोठ्याने रडू लागला. मी त्याच्या वडिलांना काय सांगू आता? मामा रडू लागला. आजूबाजूचे सगळे लोक जमा झाले. भगवान शंकर आणि माता पार्वती इथून तिथून जाऊ लागले. तेव्हा त्यांना मामाच्या रडण्याचा आवाज आला. माता पार्वती महादेवाला म्हणाले, देवा ती व्यक्ती किती रडत आहे तेव्हा पहा ना. तेव्हा महादेव महादेव म्हणाले, हा मुलगा तो तो व्यापाऱ्याचाच मुलगा आहे. त्याने बाराच वर्षाचे आयुष्य आहे. तेव्हा मला माता पार्वती म्हणाली, देवा, जग तुमच्यामुळे चालते. त्या मुलाचे आई वडील तुमची किती सेवा करतात, तुमची भक्तीमध्ये ते लीन होतात. संपूर्ण जग तुमच्यामुळेच चालते. मग तुम्ही त्या मुलाला आयुष्य द्या. तो दिवस श्रावण महिन्यातला सोमवारचा दिवस होता. त्या मुला तो दिवस श्रावण महिन्यातला सोमवारचा होता. तेव्हा त्याचे आई वडील तिकडे उपास करू लागले, देवामध्ये लीन होत होते. तेव्हा शिवशंकर म्हणाले, बारा वर्षाचे आयुष्य आहे. तेव्हा पार्वती माता म्हणाले, ते दोघे पती पत्नी तुमच्यावर विश्वास ठेवून तुमची सेवा करतात. तेव्हा भगवंतांनी त्या मुलाचे प्राण वापस आणले. मामा आणि भाचे आनंदित झाले. यज्ञ मोठा झाला आणि ते पुन्हा त्यांच्या गावाकडे निघाले. तो वार होता श्रावण महिन्यातला सोमवारचा.